तांबरवाडी येथील लालगीर महाराज मंदिरात दांडिया उत्सव साजरा. आई जगदंबा देवीचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात. औसा तालुक्यातील तांबरवाडी येथील परमपूज्य लालगीर महाराज मंदिरामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त दांडिया महोत्सव साजरा तांबरवाडी येथील विद्यार्थिनींनी शालेय अभ्यास करत केला होता. एक महिनाभरापासून दांडियाचा सराव करत दांडिया महोत्सव साजरा केला. दरवर्षी नवरात्र उत्सवात अनेक ठिकठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. याच अनुषंगाने तांबरवाडी येथील मुलींनी नवरात्रीत आई जगदंबेचा जागर गोंधळ घालत परिश्रमानं सराव करून उत्कृष्ट अशा दांडिया फुगडी खेळून आई जगदंबेचा जागर घालत तांबरवाडी गावचे ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मठातील प्रांगणात सुंदर असा गरबा व फुगडी खेळत जल्लोषात दांडिया महोत्सव साजरा केला. यावेळी श्रुती राजेंद्र बिराजदार, श्रेया राजेंद्र बिराजदार, वैष्णवी विजय बिराजदार, मयुरी संभाजी लोंढे, स्नेहा दत्ता माडजे, श्रावणी खंडू लोंढे, मनस्वी अनिल लोंढे या विद्यार्थिनींनी सुंदर असं नृत्य सादर केलं. यावेळी रेखा मोहन पाटील, सुकन्या राजेंद्र बिराजदार, मनीषा बिराजदार, जयश्री लोंढे, गंगासागर माडजे, मीरा झरे, वैशाली झरे, धोंडाबाई सूर्यवंशी, सुनीता लोंढे, विश्रांतबाई माडजेसह तांबरवाडी गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी रेखा पाटील, नमस्कार. मी सौभाग्य रेखा मोहनराव पाटील. आमच्या गल्लीतील छोट्या छोट्या मुली पंधरा महिना दिवस झालं प्रॅक्टिस करत आहेत. स्वतःचं स्वतः मोबाईलमध्ये बघून, त्यांना कोण शिक्षक नाही किंवा क्लास लावलेला नाही. त्यांनी भरपूर चा प्रॅक्टिस करून चांगल्या प्रकारे गरबा खेळण्याचा प्रयत्न केला. मुली दिवसभर शाळेत जाऊन आपाप मग घरी आल्यानंतर प्रॅक्टिस करून दररोज संध्याकाळी सराव केला. सार्थ अभिमान वाटतो की या मुलींनी कुठला क्लास नाही, कुठलं शिक्षण नाही, प्रत्येक क्षेत्रात क्लास शिक्षण शिक्षण लावल्याशिवाय कोणतीही गोष्ट करता येत नाही. पण आमच्या इथल्या ह्या लहान मुलींनी आपापून आपला मोबाईल घेऊन मोबाईलमध्ये दिवसभर शाळेत जाऊन येऊन प्रॅक्टिस आल्यानंतर चार वाजता प्रॅक्टिस करून संध्याकाळी गरबा पंधरा दिवस खेळत आहेत. मग मी हे दररोज बघत असते. आज आमच्या गावचं ग्रामदैवत श्री गुरु लालगीर महाराज धाम यामध्ये सर्वांनी मिळून गरबा खेळ गरबा खेळण्याचा कार्यक्रम केला. यात फुगडी, आता पुन्हा ख फुगडी, पुन्हा दांडिया, जोगवा डान्स अशा प्रकारे या मुलीनं कार्यक्रम छानरित्या पार पडला. या मुलींचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. शकते की असे सांगू इच्छिते की आमच्या गावातील प्रत्येक घरातील एक मुलगी का होईना या गरब्यामध्ये येऊन सहभागी व्हावे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणात पार पाडावा.
Jaibharat News साठी जीवन जाधव, औसा.